दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं म्हणजे तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवण्याची अनेकांची इच्छा आहे. कालच वसंतनाना देशमुख, नागेश काका भोसले यांची बैठक कासेगावमध्ये पार पडली, विचारविनिमय बैठक होती. यातही त्यांनी सांगितले की तुतारीचं चिन्ह घेऊन उभारण्याच्या पाठीशी आम्ही राहू किंवा आम्हाला कोणाला तरी उमेदवारी मिळावी याकरता म्हणून. दरम्यान जिथले नेते आहेत दुसरे भगीरथ भालके यांनी सुद्धा शरद पवार यांची भेट घेऊन आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी मिळावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. मात्र त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट ठेवलेली आहे. जरी आपल्याला पवार यांच्या पक्षाकडनं तिकीट मिळालं नाही तर आपण निवडणूक लढवणार आहोत, अपक्ष लढवू अशीही त्यांची तयारी आहे. याबाबत भगीरथ भालके यांच्याशी चर्चा केली असता ते काय म्हणाले ते पहा. आपण शरद पवार साहेबांची भेट घेतलेली आहे, आपण इच्छुक आहात पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून, साहेबांबरोबर काय म्हणजे या संदर्भात काय पॉझिटिव्ह?
लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी इथल्या पंढरपूर मंगळवेढा असेल आणि पंढरपूर तालुक्यातल्या मग माढा विधानसभेमधली गाव असतील, सांगोला विधानसभेमधली आणि मोहोळ विधानसभेमधली या गावांना सगळ्यांना प्रमुख वडीलधारी असतील, तरुण सहकारी, माता भगिनी या सगळ्यांना विश्वासात घेऊन महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहून आमच्या प्रत्येक कार्यकर्ते असतील, पदाधिकाऱ्यांनी बूथ लेवलला स्वतः थांबून त्या ठिकाणी काम करून मताधिक्य देण्याची भूमिका आम्ही लोकसभेला त्या ठिकाणी पार पाडली. आणि पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून जवळजवळ 45,500 मताधिक्य आदरणीय लोकप्रिय खासदार प्रणितीताईंना देण्याची भूमिका आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्या दरम्यान बजावली. त्याचबरोबर मोहोळ मतदारसंघाला जोडलेल्या 17 गावातून 12,000 त्या ठिकाणी मताधिक्य आणि माढा मतदारसंघातल्या उमेदवाराला देखील मताधिक्य देण्याची भूमिका आम्ही त्यावेळी बजावली. आणि म्हणून महाविकास आघाडीचं लोकसभेला आम्ही त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. याच गोष्टीवर आम्ही महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी प्रमुख म्हणून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, काँग्रेसचे आदरणीय नानाभाऊ असतील, आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब असतील, खासदार आदरणीय खासदार प्रणितीताई शिंदे असतील किंवा खासदार धैर्यशीलभैया मोहिते पाटील साहेब असतील, यांना सांगून महाविकास आघाडीकडून मी येणारी विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहे, आपण संधी द्यावी ही विनंती आम्ही त्यांना त्या ठिकाणी केलेली आहे. आणि ते या सगळ्या गोष्टीचा सारासार त्या ठिकाणी विचार करतील. आज विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं लोकशाही पद्धतीनं सगळे त्यांना त्या ठिकाणी भेटतील, येणाऱ्या काळात देखील भेटून उमेदवारी मागतील, पण लोकसभेमध्ये केलेलं काम आणि आजपर्यंत केलेल्या कामाचा सारासार विचार करून ते या बाबतीत सकारात्मक विचार करतील. आणि त्यांनी संधी दिली तरी त्या ठिकाणी मी निवडणूक लढवलं आहे आणि त्यांनी त्या गोष्टीचा विचार जरी नाही केला तरी येणारी विधानसभा ही मी या ठिकाणी लढवणार आहे म्हणून वरिष्ठ नेते मंडळींना त्या ठिकाणी मी सांगून आलेलो.
लोकसभेला विरोधात काम केलेले देखील काही जण भेटतात अशी चर्चा आहे, त्यांना मिळेल का उमेदवारी?
त्या बाबतीत वरिष्ठ महाविकास आघाडीचे नेते मंडळी निर्णय घेतील आणि त्या निर्णयाच्या बाबतीत मी त्याच्यावरती त्या ठिकाणी काही बोलू शकणार नाही. लोकशाही पद्धतीनं मागण्याचा सगळ्यांनाच अधिकार आहे, त्या बाबतीत ते नेते ठरवतील.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.